नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळ्यात आधी आपण कॅमेरा सेट करूया. ओके, तर आजचा हा व्हिडिओ बनवला याच्या मागे छान एक मोठं कारण आहे. सगळ्यांना खूप मोठे प्रश्न पडलेले आहेत आणि त्याच्यावरून मला कमेंट आले, परत फोन पण आले की pooja तुझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं का? तर सगळ्यांच्या आशीर्वादाने, शुभेच्छाने माझं चॅनल खरंच मॉनिटाईज झालेलं आहे. आणि सगळ्यांना प्रश्न जे पडलेले आहेत भरपूर, जे तुम्ही मला विचारलेत त्या सगळ्या प्रश्नांची आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी उत्तर देणार आहे. तर सगळ्यात आधी प्रश्न होता, मी लिहून घेतलेले आहेत प्रश्न कारण माझ्या आठवले नसते या व्हिडिओमध्ये. तर तू हे चॅनल कधीच चालू केलेलं आहे? मी माझं जे यूट्यूबचं चॅनल आहे, हे तुम्ही जे बघताय व्हिडिओ, तर हे चॅनल मी 2 वर्षाआधी काढलेलं आहे. 2 वर्ष आधी काढलेलं आहे आणि ते मॉनिटाईज आत्ता झालेलं आहे. सगळ्यांना एकच सांगणं आहे माझं की कोणत्याही गोष्टीला व्हायला थोडा वेळ लागतो, प्रयत्न चालू ठेवा, होईल तुमचंही. आणि मॉनिटाईज कधी झालं माझं चॅनल, तर ते 2 महिन्याखाली माझं मॉनिटाईज झालेलं आहे. तेव्हा मी, तुम्ही बघितलंच, माझी अकॅडमी होती 2 वर्षाआधी आणि शूटिंगला वगैरे इकडे तिकडे जायचे, तर तिकडले व्हिडिओ डान्सचे वगैरे असं टाकायची मी. मला माहिती नव्हतं यूट्यूबकडून पेमेंट भेटतं, पण असं झालं की 2 वर्षाआधी मी एका उमरीला गेले, एक खेडगाव होतं आणि तिथे एक वेबसिरीजचा शूट होता माझा. आणि त्या गावामध्ये एका लेडीजचा रोल होता. गावाकडे म्हणजे वेणी वगैरे घातलेली, साडी घातलेली, असं माझं ते कॅरेक्टर होतं गावाकडचं. आणि तिथे मी तेव्हा नुकतंच एक गाणं आलं होतं, लावणी आली होती चंद्रा. त्या चंद्रा लावणीवर मी सहज ते ऐकलं आणि तसाच व्हिडिओ केला. आत्ताही मला कळत नाही पोस्ट कसं करायचं काय. मी साधा असं पोस्ट करून टाकला, ते एक शॉर्ट व्हिडिओ केला आणि पोस्ट केला. 4 वाजता, दुपारी 4 वाजता मी ते केला. आणि त्यानंतर ते 15-20 मिनिटांनं बघते तर त्याच्यावर व्ह्यू छान आले, कारण की माझ्या कोणत्याही व्हिडिओला 1500 2000 व्ह्यू आलेच नव्हते. तो माझा फर्स्ट व्हिडिओ होता ज्याला 1500 व्ह्यू आले. आणि त्यानंतर परत 15 मिनिटांनी बघते परत 2000, परत 15 बघते 2.5 3, असे वाढत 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 गेले. कारण त्याआधी माझ्या यूट्यूब चॅनलला 300-400 सबस्क्रायबर होते, ते पण खूप मेहनतीने मी वाढवले होते. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सगळ्यांना म्हणत सुटायचे मी की सबस्क्राईब करा. आणि खरं तर तुमचा अनुभव माझा अनुभव एकच आहे, सबस्क्राईब करा म्हटल्यानंतर कुणीच करत नसतं सबस्क्राईब, हो की नाही? तर तसंच माझ्यासोबतही झालं. खूप जणांना म्हणायचे, ते खूप मुश्किलनं 300-400 मी सबस्क्राईब केले होते, सबस्क्रायबर केले होते. आणि त्या व्हिडिओमुळे मला खूप मदत भेटली. त्या एका व्हिडिओमुळे माझा इतका व्हिडिओ तो व्हायरल झाला, मिलियनमध्ये गेला तो व्हिडिओ. खूप लाईक आले, खूप खूप लोकांनी शेअर केलं आणि कमेंट तर बापरे, इतकी सुंदर कमेंट केले सगळ्यांनी. त्याच्यामुळे मला जास्त आनंद झाला, जास्त एनर्जी भेटली की आपण अजून करायला पाहिजे. आणि त्यामुळे मी काय केलं, स्क्रीनशॉट काढला आणि स्टेटसला ठेवला की बाबा छान सगळ्यांनी प्रतिसाद दिला, खूप छान सपोर्ट केला आणि इतके इतके मिलियनमध्ये व्ह्यू आले वगैरे माझ्या व्हिडिओला, thank you म्हणून ते ठेवलं. मग त्यानंतर मला मैत्रिणींचे जे कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांचे मला कमेंट आले की तुझं मॉनिटाईज झालं का चॅनल? आणि मला मॉनिटाईज म्हणजे काहीच कळत नव्हतं आणि मी म्हटलं मॉनिटाईज म्हणजे काय? मग त्याच्यानंतर मला सांगलं गेलं, तुझं जर चॅनल तुझं 4000 वॉच टाईम आणि 1500 फॉलोअर्स वाढले तुझे झाले सगळे सबस्क्रायबर, तर तुला पेमेंट चालू होती यूट्यूबकडून. मग मी म्हणलं अरे बापरे, छान आहे हे, पण आपण हे करत राहायला पाहिजे. कारण ना मग नंतर मी कार्यक्रमाचे, शूटिंगचे असे व्हिडिओ टाकत राहिले, लाँग व्हिडिओ. आणि शॉर्ट व्हिडिओ म्हणलं तर डान्सचे, डान्स छान येतो मला, तर डान्सचे टाकत राहिले. त्याच्यावर पण म्हणजे त्या व्हिडिओनंतर शॉर्ट व्हिडिओला माझे छान व्ह्यूज यायला लागले, छान वाटलं. पण कुठेतरी बिझी झाले, कुठेतरी ब्रेक घेतलं या गोष्टीला आणि मग सगळं संपलं. परत 5000 6000 सबस्क्रायबर होते माझे, पण सगळं राहून गेलं. त्यानंतर खूप ब्रेक घेतला, खूप वेळानंतर मी त्याच्यावर व्हिडिओ टाकला की व्ह्यू नाही येत, व्ह्यू येतच नव्हते. मग नंतर म्हटलं जाऊ दे, जसं पहिल्यांदा मी सुरुवात केली होती की माझ्या आनंदासाठी मी केलं होतं, पैशासाठी केलंच नव्हतं. म्हणून मी परत मग मी माझे कार्यक्रमाचे, हे आपल्या कार्यक्रमाचे व्लॉग, परत रांगोळीला गेले असेल रांगोळीचे व्हिडिओ, अँकरिंगला गेले असेल अँकरिंगचे व्हिडिओ असे टाकत राहिले, शॉर्ट व्हिडिओ, व्लॉग, मोठे लाँग लाँग व्हिडिओ असं टाकत राहिले, टाकत राहिले. आणि त्यानंतर या 2 महिन्याखाली माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि खूप आनंद भेटला. एक ईमेल आला की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आणि इथून पुढे तुम्हाला अर्निंग सुरू झाली. इतकी खुश झाले, काय करावं काहीच कळेना गेलं, कारण 2-2.5 वर्षापासून मी प्रयत्न करत होते आणि अखेर फळ मिळालं. सब्र का फल मिठा होत आहे म्हणल्यासारखं खरंच भेटलं मला त्याचं फळ. आणि अजून की सबस्क्रायबर कसे वाढवायचे असा प्रश्न होता, तर सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकावे लागतील. शॉर्ट व्हिडिओमुळे आपले सबस्क्रायबर वाढतात, कारण लाँग व्हिडिओ प्रत्येकजण बघत नाही, शॉर्ट व्हिडिओ बघतात आणि आवडला की लगेच सबस्क्राईब करतात ते लोकं. तर त्याच्यामुळे जास्त करून तुम्ही तुमचा टायमिंग, डेट, वेळ अशी फिक्स ठेवा. तर तुम्ही तुमचा शॉर्ट व्हिडिओचा, व्लॉगचा असा टायमिंग ठरवा, परत तुमचे दिवस ठरवा. तुम्हाला हप्त्यातून 3 वेळा शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आहेत आणि 1 वेळा व्लॉग टाकायचा आहे, असं तुम्ही काय जे करताय तुम्ही तुमचा चॅनल जे आहे ते तुम्ही तसं ठरवा आणि विषय एक ठेवा. जर तुम्ही कुकिंगचे व्हिडिओ करत असाल तर कुकिंगचेच त्याच्यावर व्हिडिओ टाका, कधी कुकिंगचे, कधी ट्रॅव्हलिंगचे, कधी हे कधी ते, असं नाही. तुमचा एकच विषय ठेवा, एकच विषय निवडा आणि त्याच व्हिडिओवर तुम्ही त्याच विषयावर सगळे व्हिडिओ करायचे आणि पोस्ट करायचे. तुमचा वेळ, टायमिंग सगळं फिक्स करून. आणि मॉनिटाईज कधी होतं चॅनल, तर त्याचा काही टायमिंग नसतो. तुमचं एखादा व्हिडिओ व्हायरल झाला की तुमचं 2 महिन्यातही होऊ शकतं, 15 दिवसातही होऊ शकतं आणि वर्षांनीही होऊ शकतं. त्याचं मला माझ्या अनुभवावरून सांगते मी. आणि माझी इन्कम सुरू झाली का, तर माझी इन्कम सुरू झालेली आहे, पण मला आतापर्यंत माझ्या हातात नाही आले पैसे ते, पण इन्कम सुरू झाली तुमच्या आशीर्वादाने आणि ईश्वर करो असेच सपोर्ट करा इथून पुढेही. त्याच्यामुळे मीही तुम्हाला बघण्यासारखं, मनोरंजनासारखं असं काही काही टाकत राहील. माझे जसे ट्रॅव्हलिंगचे असतात, मज्जा मस्तीचे सगळे व्हिडिओ, तुम्हीही सपोर्ट करा. आणि इन्कम मला आलेली नाही आहे, वॉच टाईम कंप्लीट व्हायला भरपूर वेळ लागतो. तुम्ही जर छान एडिटिंग वगैरे वगैरे केलं तर ते छान लवकर होऊन जाईल. मला एडिटिंग येत नाही, मी जसा व्हिडिओ केला तसाच पोस्ट करते. आत्ताही तुमच्यासमोर कॅमेरासमोर ठेवला आणि डायरेक्ट तसाच पोस्ट करणार मी. मला एडिटिंग येत नाही, कशाची काहीच पद्धत माहीत नाही. मी सरळ सोपं करते, व्हिडिओ ठेवला, व्हिडिओ केला, ते पोस्ट केला, एवढंच करते. आणि त्यामुळं कदाचित मला उशीर झाला असेल माझ्या व्हिडिओला एवढा मॉनिटाईज व्हायला. तर तुम्हालाही विनंती आहे, लवकरात लवकर तुम्हाला जर करायचं असेल तर एकच विषय निवडा, टाका आणि लवकरात लवकर तुम्हालाही शुभेच्छा आहेत, तुमचंही चॅनल मॉनिटाईज हो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला मदत म्हणून बघत असाल तर नक्कीच मी जे शेअर केले ते फॉलो करा, तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट येईल ह्या गोष्टीचा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.